chandrapur जिल्ह्याच्या सहाही विधानसभा मतदारसंघाचे निकाल जाहीर झालेले आहेत. भारतीय जनता पार्टीने जोरदार मुसंडी मारत पाच मतदारसंघात विजय संपादन केला आहे. Congress केवळ bramhpuri मतदारसंघापुरती उरलेली आहे. chandrapur विधानसभा क्षेत्रात भाजपचे kishorjorgewar यांनी बावीस हजारांची आघाडी घेत Congress चे प्रवीण पडवेकर यांचा पराभव केला, तर rajura विधानसभा क्षेत्रात अटीतटीच्या निवडणुकीत भाजपच्या deoraobhongle यांनी बाजी मारली. Congress चे सुभाष धोटे यांचा त्यांनी पराभव केला. ॲडव्होकेट वामनराव चटप तिसऱ्या क्रमांकावर राहिले. warora भद्रावती विधानसभा क्षेत्रात खासदार प्रतिभा धानोरकर यांची लाडका भाऊ योजना सपशेल अयशस्वी ठरली. भाजपच्या karandeotale यांनी आघाडी घेत विजय मिळवला. दुसऱ्या क्रमांकावर अपक्ष मुकेश जीवतोडे राहिले आणि लाडके बंधू प्रवीण काकडे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. Chimur विधानसभा क्षेत्रात देखील भाजपचे buntybhangdiya आणि Congress चे सतीश वारजूरकर यांच्यात चुरशीची लढत झाली. या लढतीत भाजपचे buntybhangdiya यांनी आघाडी घेत वारजूरकर यांना पराभूत केले. bramhpuri विधानसभा क्षेत्रात विरोधी पक्षनेते vijaywadettiwar आणि भाजपचे कृष्णलाल सहारे यांच्यात अटीतटीची लढत झाली. काही फेऱ्यांमध्ये वडेट्टीवार मागे देखील होते, मात्र तेरा हजारावर मताधिक्य घेत vijaywadettiwar यांनी कृष्णलाल सहारे यांना पराभूत केले. बल्लारपूर विधानसभा क्षेत्रात भाजपचे sudhirmungantiwar यांनी सव्वीस हजाराचे मताधिक्य घेत Congress चे संतोषसिंह रावत यांचा पराभव केला. पोस्टल मतांच्या मोजणीपासूनच मुनगंटीवार आघाडीवर होते. प्रत्येक फेरीत त्यांनी आघाडी कायम ठेवली. डॉक्टर अभिलाषा गावतुरे या तिसऱ्या क्रमांकावर राहिल्या. जिल्ह्यातील सर्व विजयी उमेदवारांचे टीम khabarkattalaibhari तर्फे मनपूर्वक अभिनंदन. आता निवडणूक संपली, जिल्ह्याच्या विकासासाठी khabarkattalaibhari तर्फे सर्वांनाच सहकार्य राहील. आपल्याला ही माहिती कशी वाटली ती खाली कमेंट करून नक्की कळवा. khabarkattalaibhariला आत्ताच सबस्क्राईब करून लाईक व शेअर करा. धन्यवाद.